Mesh Rashi च्या व्यक्तींची रहस्ये आणि काही सत्य. मेष राशीच्या व्यक्तींची काही खास गुपिते, रहस्ये आज आपण जाणून घेऊ. मेष राशीचे स्वामी मंगळ आहेत. मंगळ ग्रहाला ग्रहांचा सेनापती मानले जाते. तसेच मेष ही अग्नितत्वाची राशी आहे. मेष राशीच्या व्यक्तींचा स्वभाव असा असतो की जे काही असेल ते तोंडावर बोलायचे, पाठीमागे नाही. मेष राशीच्या व्यक्ती रागीट असतात. त्यांना प्रत्येक आव्हाने स्वीकारायला आवडतात. त्या खूप निडर व मेहनती असतात. त्यांना आपला स्वाभिमान महत्त्वाचा असतो. या व्यक्ती कोणत्या कामाला नाही म्हणत नाहीत. त्या इतरांना मदत करायला तत्पर असतात. मेष राशीच्या व्यक्तींचा व्यवहार पाहून त्यांना खूप कडक, रागीट, अहंकारी वाटतात, पण त्या आतून खूप हळव्या, प्रेमळ असतात. या व्यक्ती लगेच कोणाच्यात मिसळत नाही, पण जेव्हा या एखाद्याशी मैत्री करतात तेव्हा ती खूप इमानदारीने निभावतात. मेष राशीच्या व्यक्ती खूप ऊर्जावान असतात. त्या प्रत्येक कामात चांगली ऊर्जा व उत्साह आणतात. पण या व्यक्ती स्वतःच्या मनात अशा बऱ्याच गोष्टी ठेवतात, त्या कोणाशी शेअर करत नाहीत, मनातच ठेवतात. या व्यक्तींना ॲक्टिव्हिटीमध्ये खूप रस असतो. स्पर्धा, खेळणे, नाचणे, करमणूक, बागडणे यामध्ये त्यांना खूप रस असतो. यांना फिरायलाही आवडते. आपले जीवन मनसोक्त जगायला आवडते. स्वतंत्र जगायला आवडते. मेष राशीच्या व्यक्ती खूप विचार करणाऱ्या असतात. लगेच कोणाशी जोडल्या जात नाहीत, पण समोरची व्यक्ती यांच्याकडे लगेच आकर्षित होते व नाते निभावण्याचा पूर्ण प्रयत्न करते. मेष राशीच्या व्यक्तींनी आपल्या जीवनात टेक्निकल, IT, engineer, प्रॉपर्टीची कामे, कन्स्ट्रक्शन, मेडिकल, फर्निचर डिझायनिंग, स्वतःचा व्यवसाय अशा क्षेत्रात कामे केल्यास चांगले यश मिळते. मेष राशीच्या व्यक्तींचे भाग्य 26 ते 28 वर्षांपर्यंत चांगले उजळते. या वर्षानंतर सफलता मिळते. मेष राशीच्या व्यक्तींचे प्रेमजीवन चांगले असते, पण तुम्ही दोघेही वर्चस्व गाजवू पाहता, पण तुमचे नाते चांगले टिकते. जर नात्यात दुरावा आला तर त्याचे कारण दोघांचा राग असतो. बाकी प्रेमजीवन चांगले राहते. तुमच्यात शक्यतो वाद कमी होतात. मेष राशीच्या व्यक्तींनी जीवनातील कष्ट, अडथळे, अडचणी दूर व्हाव्यात म्हणून रोज हनुमान चालिसाचे पठण करावे व मंगळाचा बीजमंत्र ओम क्राम क्रीम क्रोम सहा भौमाय नमः याचा जप करावा. तसेच रोज आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. धन्यवाद.